नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी ब्लाऊजला गोट कसा बसवायचा आहे तुम्हाला मी दाखवते, किंवा ब्लाऊजला ज्यावेळेस आपण गोट बनवायला पट्ट्या कशा काढायच्या हे बघा. क्रॉसमध्ये आपण जर अशा पद्धतीने पट्ट्या काढल्या तर कधीच गोट आपला पलटी होत नाही आणि सरळ पट्ट्या कधीच काढायच्या नाही. जसं मी दाखवते का ही ताणणारी पट्टी आहे तर त्यानुसारच आपल्याला ताणणारी पट्टी घ्यायची. समजा कापड असं चौकोनी आहे तर आपल्याला सरळ पट्ट्या कधीच काढायच्या नाही. जसं मी हे आखून दाखवले त्यानुसार जर पट्टी काढली तर एकदम व्यवस्थित आपला गोट ब्लाऊजचा येऊन जातो. अशा पद्धतीने मी जेवढं मला पट्टी लागते त्यानुसार मी काढली. आता आपल्याला ते जोडायची कशी तर ते बघा, अशा पद्धतीने जर जोडली तर ते सरळ ठेवल्याच्या नंतर परत कपडा सरळ होऊन जातो, क्रॉसमध्ये राहत नाही. एक टोक वरती असेल तर दुसरं टोक खालच्या बाजूने करायचे, म्हणजे अशा पद्धतीने पट्टी एकदम सरळ होऊन जाते. तर दुसऱ्या पद्धतीने पण दुसरी पट्टी पण मी तशीच जोडली. काय आपल्याला पट्ट्या असतील त्यानुसार आपण अशाच जोडायच्या, एक टोक खालच्या बाजूने आणि दुसरं टोक वरच्या बाजूने. एक 1.25 इंचाची मी पट्टी घेतली, 1.25 इंचाची घ्या किंवा 1 इंचाची घ्या, काय अडचण नाही. आपल्याला किती कापड लागतं किंवा आपण किती ॲडजस्ट करणार आहे त्यानुसार. आता बसवताना बघा मी थोडंसं समोरच्या बाजूने मुडपून घेतले आणि ज्यावेळेस आपण गोट बसवतो तर जास्त लांब आपल्याला डाव्या हाताने कापड धरायचं नाही, थोडंसं नॉर्मल आपल्याला ओढत चालायचं, फक्त वरचा कपडा ताण द्यायचा आहे थोडासा आणि खालचं नॉर्मल पद्धतीने एकदम ढिल्ल्या हाताने आपल्याला ठेवायचं आहे. फक्त आपल्याला आकार हा व्यवस्थित आला पाहिजे का गोल व्यवस्थितच आला पाहिजे समोरचा. फक्त वरची पट्टी आपल्याला नॉर्मल तिला ताण द्यायचा आहे का जे करून आपला गोट थोडंसं लूज पडणार नाही, हा फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येईल. सगळ्यात अवघड गोटचं काम आहे, पण जेवढं हातातून काम जातं त्याच्यानंतर आपल्याला एकदम फिनिशिंगमध्ये काम येऊन जातं. कारण ब्लाऊज सगळ्यात जास्त छान कधी दिसतो ज्यावेळेस आपण गोट व्यवस्थित घेतो आणि पलटी पडत नाही त्यावेळेला ब्लाऊज हा शिवलेला छान दिसतो. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल, एकदम सोपी पद्धत आहे. आता मी पूर्ण शिलाई मारून घेतली. आता बघा आपल्याला नखाने पूर्ण प्रेस करायचे, दाबून घ्यायचे आणि खालची बाजू जी आपण शिलाई मारली ती बाजू आपल्या उजव्या बाजूलाच पडली पाहिजे, त्याच्यावरती आपल्याला नखाने प्रेस करून घ्यायचे. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आला का आपल्याला मुडपायचं कसं, तर समोरची बाजू जी आपण मुडपली ती डाव्या साईडला आली पाहिजे. एकदा फोल्ड करायचे आणि पुन्हा एकदा त्याच्यावर फोल्ड करायचे. आता हेच प्रोसेस बघा म्हणजे लक्षात येऊन जाते. आणि आपल्याला किती जाड गोट लागतोय ह्यानुसार आपल्याला मग एकदम कडेला शिलाई मारायची. तर फिनिशिंग बघा किती व्यवस्थित येणार आहे.
थोडंसं रफ केलं आहे मी समोरच्या बाजूने. आणि आपल्याला जास्त कापड धरायचं नाही, थोडं थोडं पद्धतीनेच आपल्याला मुडपीत चालायचं आहे, म्हणजे आपल्या गोटला फिनिशिंग व्यवस्थित येते. लयतले 2-2.5 इंचावर आपल्याला कापड धरायचे आणि आपल्याला तेवढंच आपल्याला गोट मारीत चालायचं आहे. आपल्या लक्षात आलं पाहिजे हा गोट व्यवस्थित येतोय का नाही येत. आता मी जसं तुम्हाला अगोदर सांगितले का याला आपल्याला मुडपूनच घ्यायचं आहे, त्यानुसारच आपल्याला फिनिशिंग द्यायची. थोडंसं धाग्याचा प्रॉब्लेम आला, तशी लय व्यवस्थित नव्हते आले, तर मग मी थोडंसं उसवून घेतलेलं. तर नीट लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगते, जास्त मोठी पण पट्टी घ्यायची नाही, लूज पडण्याची शक्यता असते. तर आपल्याला जेवढी मुडपण्यात जाईल अंदाज घेऊनच करा. आता तुम्ही शेवट रिझल्ट बघतानाच किती सुंदर असा गोट आलाय. आता आपल्याला पूर्ण ज्यावेळेस आपण गोट बसवतो तर त्यावेळेला एकसारखाच आला पाहिजे, त्याच्यानंतरच याची फिनिशिंग व्यवस्थित दिसते. बघा फिनिशिंग किती सुंदर आली. अशा पद्धतीने जर गोट बनवला तर तुम्हाला पण नक्कीच तयार करायला जमेल. तर बघा मी हातामध्ये कशा पद्धतीने पाठीचा भाग धरलाय आणि ॲडजस्ट केलाय, त्यानुसारच तुम्हाला पण करायचं आहे. म्हणजे बघा आता किती व्यवस्थित फिनिशिंग येते. एक दोन वेळेला जरी ट्राय केला तर नक्कीच लक्षात येऊन जाते. अशा पद्धतीने जवळजवळ गोट हा एकदम फिनिशिंगमध्ये येऊन गेलाय.
आता बघा फिनिशिंग पूर्ण खूप सुंदर असा गोट आलाय. ह्याच पद्धतीने जर काम केलं तर तुमचा पण असाच येऊन जातो. बघा शिलाई एकदम कडेला घेतली आणि कुठेही पलटी पडला नाही, असं पण तुम्ही बघू शकतात. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आतली पण फिनिशिंग बघा, कुठेही कपडा जास्त सुटला नाही आणि ढिल्ला गोट.